सामना इथं आहे. विकासजी, तुमच्यापासून सुरुवात करूयात की नागपूर असेल, चंद्रपूर असेल, दोन्ही वेळा भाजपाने इथं स्पष्ट बहुमत मिळवलं होतं. यंदा वारं कसं वाहत आहे?
नाही, मी जसं मगाशी सांगितलं की जी सकारात्मकता तुम्हीच आत्ता तुमच्या निवेदनात हे सांगितलं की भाजप आपल्या विकासाच्या ज्या गोष्टी सांगताय सगळ्यांना आणि काँग्रेस जे आहे ते तक्रारी करताय, तर थोडंसं एक लोकांचं म्हणणं असं आहे की काँग्रेसनी भाजपानी काय केलं किंवा काय नाही केलं हे करण्यापेक्षा काँग्रेस जर सत्तेत आली तर काँग्रेस नेमकं काय करेल असं सांगितलं पाहिजे, असा सूर साधारणपणे दिसतोय. आणि दुसरा म्हणजे की आतापर्यंत काहीच नव्हतं होत आणि काहीतरी आता होत आहे. अनेक गोष्टी जशी मगाशी मी सांगितलं की वेगवेगळ्या विकासाच्या योजना. आता चंद्रपूर महापालिकेचा जर विचार केला आपण तर चंद्रपूरला लागून जवळ गडचिरोली आहे, जिथलं पालकमंत्री पद देवेंद्र फडणवीस भूषवतात आहे आणि त्यांनी स्टील सिटी ऑफ इंडिया बनवण्याचं त्यांचं एक स्वप्न आहे आणि तिथे ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी विकसित होत आहेत त्याचा फायदा हा चंद्रपूरला निश्चितपणे होणार. आता चंद्रपूरमध्ये एक फक्त यावेळेस दुसरा एक भाग असा आहे की जोरगेवार आणि मुनगंटीवार.
हां, त्याच मुद्द्यावरती येत होतो विकासजी की इथे फार विशेष समीकरण एक असं दिसून येते की भाजप.